आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विविध उपक्रमांसह चंद्रपूर शहरातील विविध भागातून मिरवणुका काढण्यात आल्यात. याप्रसंगी आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंद्रपुरात सोमवारी भीम जयंतीचा जल्लोष होता. विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सर्वदूर जय भीमचा गजर दिसून येत होता. चंद्रपुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ शहराच्या विविध कानाकोपऱ्यातून आलेल्या आंबेडकरी अनुयायांनी नतमस्तक होत बाबासाहेबांना अभिवादन केले. तसेच समता सैनिक दलातर्फे बाबासाहेबांना मानवंदना देण्यात आली. दिवसभर भीमजयंतीचा जल्लोष सर्वत्र होता. विविध कानाकोपऱ्यात सांस्कृतिक कार्यक्रम पार पडलेत. यानंतर दुपारपासून शहराच्या विविध भागातून डीजेच्या तालावर वाजत गाजत मिरवणुका काढण्यात आल्यात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा, रिपब्लिकन पक्ष व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शतकोत्तर जयंती महोत्सव समिती तसेच विविध बौद्ध मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीप्रित्यर्थ कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा परिसरात घेण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी, जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, तहसीलदार विजय पवार, पोलीस निरीक्षक प्रभावती एकुरके, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शतकोत्तर जयंती महोत्सव समिती संयोजक प्रवीण खोब्रागडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन केले. यानंतर विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज त्यांच्या जयंती साजरा करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपला संविधानच्या शिल्पकार आहे. त्यांचं जीवन प्रत्येकांच्या आणि प्रत्येकांना ते आदर्श ठरतो. त्यांनी कसा गरिबातील गरिबातून कुटुंबातून येऊन त्यांनी त्यांच्या शिक्षणाच्या माध्यमातून त्यांच्या स्वकष्टाने कसं ते आप- वरती ते पोहोचू शकले आणि त्यांच्या त्यांनी आपला भारताला आणि आपला स्वतंत्र भारताला संविधान दिले. आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या जीवनच्या मौल्य आणि त्याचबरोबर त्यांनी जो संविधानमध्ये मौल्य दिलेलं आहे ते सर्व स्मरण करण्याच्या गरज आहे. स्मरण करून सर्व आपलं आपण लोक ते मौल्य, त्याच्यामध्ये असलेला हक्क आणि त्याच्याबरोबर कर्तव्य हे पालन करूया, ताकी जेव्हा आम्ही ते पालन करतो तेव्हाही आम्ही तेव्हा आपण खरोखर त्यांना आणि त्यांच्या जीवनला वंदन करू शकतात. आणि त्यांना एक इमॉर्टॅलिटी द्यायची असेल तर त्यांच्या मौल्य आणि त्यांच्या आदर्श म्हणून आपला जीवनमध्ये, आपला समाजामध्ये जेव्हा आम्ही पूर्णपणे एक समानता, सर्व इन्क्लुजन जेव्हा होतील तेव्हा खरोखर त्यांना वंदन होतील आणि तेव्हा त्यांना खरोखर आम्ही वंदना करू शकतो.
प्रवीण हेमचंद्र खोब्रागडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शतकोत्तर जयंती महोत्सव समितीचा मुख्य संयोजक. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या आपणा सर्व बांधवांना आणि सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपणाला सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य फार महान होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य केलं ते कोणीही आज तेवढ्या मोठ्या प्रमाणात करू शकत नाही. आज बाबासाहेबांनी आपणाला नागपूर येथे एकोणीसशे छप्पनला बौद्ध धम्माची दीक्षा दिली. तद्वतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मानसपुत्र बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांना यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आग्रह धरला. देवाजी बाबू खोब्रागडे यांनी विनंती केली की फार मोठा इथे मग बाबासाहेबांनी ती विनंती मान्य करून फार मोठा धम्म सोहळा इथे घडवून आणला आणि तेव्हापासून सारा भारत, बाबासाहेबांचा संकल्प होता की सारा भारत बौद्धमय करायचा. पण त्याच्यानंतर जे जे काही नेते होते, एन शिवराज, दादासाहेब गायकवाड, भैयासाहेब आंबेडकर, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे, ह्या नेत्यांनी सारा भारत बौद्धमय करण्याचा बाबासाहेबांचा संकल्प काही प्रमाणात पूर्ण केला. पण आज त्याच धर्तीवर आम्ही आमच्या समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शतकोत्तर जयंती महोत्सव समिती आहे, त्या समितीचे अध्यक्ष नरकड नरगड मॅडम आहे, विल्लेकर मॅडम आहेत, करमरकर मॅडम आहेत, ह्या सर्वांनी मिळून मागच्या दोन हजार दहा बारापासून पूर्ण चंद्रपूर शहरात एक चांगल्या प्रकारचं वातावरण तयार केलं आहे. आणि आज सर्वजण पाहतो चंद्रपूर शहरात आम्ही एकजूट बांधली आहे, समाजाची पूर्णपणे एकजूट बांधली आहे आणि पूर्ण समाज आज एकजुटीने कार्यरत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही आपल्या भारत देशातच नाही तर संपूर्ण विश्वात जवळपास पासष्ट देशामध्ये ही आंबेडकर जयंती साजरी केली जाते. या महामानवाचे आपल्या निव्वळ देशावर नाही तर संपूर्ण विश्वावर उपकार आहेत असं म्हणायला हरकत नाही. ज्या व्यवस्थेने माणसाला माणूस पण नाकारलं होतं ती व्यवस्था झुंगारून टाकून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या माणसाला माणसामध्ये आणलं, ही सर्वात त्यांची किमया होती. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांच्या उन्नतीकरता भारतीय संसदेमध्ये हिंदू कोड बिल आणलं, ते क्रमशः लागू झालं. परंतु आज ज्या काही स्त्रिया शिक्षण घेत आहेत, ज्या काही स्त्रिया राजकारणामध्ये येत आहेत, ज्या काही स्त्रियांची उन्नती होत आहे, मोठमोठ्या पदावर बसत आहेत, त्या सर्वांना त्या सर्वांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत असं म्हणायला हरकत नाही. तसेच या देशाची राज्यघटना कशी असावी आणि हा देश सर्व एक सूत्रामध्ये कसा बांधला जाईल हे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं सूक्ष्मपणे अभ्यासलं होतं की भारताची राज्यघटना तयार करताना समाजामध्ये वावरणाऱ्या सर्व शक्तींना कसं काय राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात येईल याचा संपूर्ण विचार करून समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय ही मूल्य संविधानामध्ये प्रदान केली आणि म्हणून या महामानवाचे या देशावर सुद्धा उपकार आहेत. निव्वळ भारतरत्न म्हटल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उपमा पूर्ण होणार नाही, तर यांना बोधिसत्व विश्वरत्न म्हटल्या जाईल आणि म्हणूनच संपूर्ण जग हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहे.